सर्वात प्रथम आपल्या माध्यमातून पुणेकरांना होळीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो पुणेकर जनता असेल महाराष्ट्रातील जनता असेल या देशातील जनता असेल त्यांना ह्या होळीत त्यांची असणारे दुःख जळून जाऊन द्या आणि सर्वांना सुख समृद्धी समाधान लाभून द्या ह्या तुमच्या वतीने पहिल्यांदा शुभेच्छा देतो पुणे शहरात ही सांस्कृतिक राजधानी म्हणून तिला ओळख ठिकाणी रंगात रंग मिळवणी रंग माझा वेगळा ही जी भावना आपल्याला आहे त्याच्या व्यतिरिक्त सगळे मिळून एका रंगात रंगण्याचा हा पुणेकरांच्या सांस्कृतिक ठेवा या ठिकाणी होत आहे या ठिकाणी सर्व लोकप्रतिनिधी असतील सर्वसामान्य नागरिक असतील प पत्रकार असतील प्रशासन असेल एच आय व्ही ग्रस्त मुलं असतील समाजातील सर्व उपेक्षित सण सहित सगळेजण एकत्रित या रंगात रंग खेळत असतात सर्वजण याच्यात आनंद साजरा करत असतात हीच पुण्याची खरी ओळख आहे त्यामुळेच पुणे ही सांस्कृतिक राजधानी आहे डॉक्टर भोईंच्या माध्यमातून हा अनेक वर्ष हा सण या ठिकाणी साजरा केला होतो त्यांनाही मी त्यांचाही धन्यवाद मानतो आणि सर्व पुणेकरांना पुन्हा एकदा शुभेच्छा सर हे शिंदे गटात गेलेले आहेत त्यांना काय शुभेच्छा द्यायला मुळात काय महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत परंतु प्रत्येक पक्षाची ध्येय धोरणं ही वेगळी आहेत कुणी कुठल्या पक्षात जावं आणि कोणी कोणाला पक्षात घ्यावं ह्याच्यावर आमचा काही विषय नाही मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे राज्याचे नेते माझे देवेंद्रजी फडणवीस आहेत जे मला सांगतील त्या संघटना याला मी मानणारा कार्यकर्ता आहे गेली चाळीस वर्ष एका संघटनेत काम करणारा मी कार्यकर्ता आहे पक्ष जी जबाबदारी आणि आज मला त्यांनी या काजुबा मतदारसंघाची उमेदवारी दोनदा दिली जनतेने मला निवडून दिलं जनते आणि पक्षाचा शिस्तबद्ध सेवक या पद्धतीने मी काम करत आहेत कुणी कुठं जावं कुणी कुठं यावं या विषयात महायुतीत काय करावं हे हो, ठरवायला माझे पक्षाचं नेतृत्व सोबतच एका महायुतीमध्ये एकाच पक्षात एकाच मतदारसंघामध्ये एकत्र काम करणार का तुम्ही मुळात एका पक्षात नाही आहे एका पक्षात नाही महायुतीचे ते मी म्हणतो महायुतीची जी काही ध्येय धोरणं आहेत ते माझे नेते ठरवतील अधिकार नाहीये पक्ष जे सांगेल त्या पद्धतीने मी काम करतो जे मुख्यमंत्री फडणवीसांवर टीका करत होते आज तेच महायुती घेत आहेत ते स्वतः महायुतीचं धर्म पाहतील असं वाटतं आणि सोबतच विधानसभा आता तेच सांगितलं मी माझ्या पुरतो म्हणून सांगतो कसबा मतदारसंघाचा मी आमदार आहे कसबा मतदारसंघाचा आमदार म्हणून मी काम करतोय माझ्या पक्षाचा मी कार्यकर्ता आहे माझ्या पक्षाचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत महायुतीमध्ये काय करायचं ह्याचा ठरवण्याचा अधिकार देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आहे ते जे सांगतील ते काम आम्ही करणार आहोत निवडून आलाय पण धक्केकरांचा परवा वाढदिवस झाला त्यांच्या कार्यकर्त्यांनी मनातील आमदार म्हणून बॅनर्स लावलेले होते या अशा छोट्या विषयांवर मी बोलतो